भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः. शेवटी काम करावं लागतं. आज जी ही जीत दिसते, विजय दिसतोय, हा भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी माझ्यासारखा त्याग केलेला आहे आणि म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं धोरण आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. आणि मला खात्री आहे, आम्ही काम करत असतो, काम करत असताना पक्ष त्याचा विचार करत असतो, पण फळाच्या अपेक्षेनं आम्ही कुठलंच काम केलेलं नाही. आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना या महाराष्ट्राचं यशस्वी मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष जनतेनं बघितलेलं आहे आणि यावेळी सुद्धा आमची अपेक्षा आहे, आमची खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचं गठन 2 दिवसात होईल आणि आमचे नेते ज्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण करतो, ती त्यागाची मूर्ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि त्यांनी मुख्यमंत्री व्हावी अशी पण अपेक्षा जिल्ह्याच्या वतीनं व्यक्त करतो. आणि आम्हाला काय मिळेल ह्यापेक्षा आम्हाला आनंद आहे की आमच्यामुळं आज पक्षाला आम्ही आमदार देऊ शकलो, आमच्यामुळं या ठिकाणी आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि महायुती परत एकदा सत्तेत आली आणि जनतेची पार्टी आहे, हे जनतेला देणारं सरकार येणार आहे. त्यामुळं आम्ही आहे त्यात खुश आहे.
देवेंद्र फडणवीस.
की इशारा केला, असं केलं, तसं केलं, पण आम्हाला खात्री आहे की 10 शरद पवार म्हणजे एक देवेंद्र फडणवीस, फक्त चांगल्या कामासाठी, चांगल्या कामासाठी. जे चांगलं आहे, किती टीका केल्या तरी ऐकून घ्यायची क्षमता फडणवीस साहेबांच्यात आहे. कधी प्रत्युत्तर त्यांनी केलेलं नाही. आणि मी परत हे म्हणले ते जनतेच्या फायद्यासाठी आणि त्यामुळं त्यांनी तो चक्रव्यूह भेदलेला आहे आणि तुम्हाला सगळं सामने.
सातारा जिल्ह्यात एवढं चांगलं यश मिळालंय, तर एवढ्या सगळ्या आमदार वगैरे घेऊन एखादा मोठा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहात का एखादा?
2-3 दिवसामध्ये सरकारची निर्मिती होईल, 2-3 दिवसात, कारण त्याच्या अगोदर आपण, कारण वेळच नाही मध्ये आमची इच्छा होती, पण आजच सगळे आमदार साधारण मुंबईला त्यांच्या बैठकीला जातील, त्यामुळे मिरवणुका वगैरे 2 दिवस काय होणार नाही. काय आजच्या दिवसात काय उरकतील तेवढे उरकतील, परंतु मंत्रिमंडळाची स्थापना झाली, मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाला की त्याच्यानंतर 100% साताऱ्याच्या जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर महायुतीच्या सगळ्या आमदारांचा पहिल्याच आठवड्यात सत्काराचा कार्यक्रम ठेवला जाईल आणि त्यासाठी मोठी गर्दी कार्यकर्त्यांची तिथं होणार आहे. कारण आपापले कार्यकर्ते ज्यांनी निवडून दिलं आमदारांना ते सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील. आणि तुम्ही म्हटला त्याप्रमाणे मंत्रिमंडळाची स्थापना झाली की पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी सातारा जिल्ह्यातल्या 8च्या 8 आमदारांचा सत्कार महायुतीच्या तर्फे घेण्यात येईल.
साहेब, ॲक्च्युली आता तुम्ही म्हटलात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील, पण ॲक्च्युली वस्तुस्थिती अशी आता महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की आता लाडक्या बहिणीनं ही निवडणूक हातात घेतली होती आणि तो सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, एकदा ह्या ज्या भगिनीने एखादं काम हातात घेतलं तर त्याचा परिपाक चांगला होतो, म्हणजे ते सिद्ध करूनच दाखवतात. तेच केलं आता बहिणीने. मग पण महाराष्ट्राच्या बहिणींचा असा विचार पण समोर येतोय की या मुख्यमंत्र्यांच्या तुमच्या एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये ही जी योजना आली आणि आता त्यांचा कल त्यांना म्हणूनच त्यांनी सकाळी एवढा उठाव केला आणि माहितीला यश दिलंय. साध्या तुमच्या सीटा जास्त आहेत तसं बघू नका, पण तुम्ही जास्त लढवल्या होत्या.
आम्ही गेल्या वेळी आमच्या 105 आमदार होते भाजपचे, तरीही आम्ही त्यावेळी मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे साहेबांना दिलं. हा खरं तर जिल्ह्याचा विषय नाही आहे. ते दिल्लीला वरिष्ठ मंडळी तिन्ही पक्षाची बसून आपापला नेता निवडतील आणि मग मुख्यमंत्री पदावर चर्चा होईल. परंतु मी एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी अपेक्षा आहे की आमचे एवढ्या जागा निवडून आलेल्या आहेत ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहे की आमचे नेते देवेंद्र फडणवीस हेच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे.
अध्यक्ष, कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये फाईट टफ होती.
दादा, एक प्रश्न होता.
काय गणित घडलं की कराड उत्तरमध्ये आणि कराड दक्षिणमध्ये हा चमत्कार झाला किंवा अतुल भोसले आमदार झाले?
हे बघा, तुम्ही पत्रकारिता करता. कराड दक्षिणवर पहिलं बोलतो. कराड दक्षिणमध्ये आमचे नवनिर्वाचित आमदार अतुल बाबा भोसले ह्यांनी गेली 3-3.5 वर्ष, लोकसभेच्या अगोदर 1 वर्ष मतदारसंघातलं घर ना घर टिपून काढलं. त्या प्रत्येक घरामध्ये कुठला ना कुठला लाभ, मग केंद्र सरकारच्या योजनेत असेल, राज्य सरकारच्या योजनेत असेल, तो प्रत्यक्ष पोहोचवून दिला. कराडमध्ये 8 दिवस पाणी टंचाई होती, स्वतःचे टँकर लावून त्या मदतीला अतुल बाबा धावले. लोक विसरली नाही. कोरोनाच्या काळामध्ये सगळेजण तुम्ही आणि आम्ही मरणाच्या धाडेत होतो, त्यावेळी त्या कृष्णा हॉस्पिटलनं एवढे जीव वाचवले. तर कृष्णा हॉस्पिटल जर नसतं तर काय भयानक परिस्थिती झाली असती. हे सुद्धा त्यागाच्या भावनेनं अतुल बाबा आणि त्यांच्या टीमनं या ठिकाणी काम केलंय आणि त्याचाच परिपाक म्हणून आज अतुल बाबा निवडून. तुम्ही म्हणताय टफ फाईट होती, टफ फाईट होती, ठीक आहे, नाव मोठं होतं, पृथ्वीराज बाबा आदरणीय आहेत, पृथ्वीराज बाबांचं नाव मोठं होतं, ते मुख्यमंत्री होते, मान्य. पण लोकांना आता काम करणारा माणूस पाहिजे ना, लोकांच्यापर्यंत जाणारा माणूस पाहिजे. लोकांनी काय पृथ्वीराज बाबा वाईट आहेत म्हणून मतदान केलेलं नाही, लोकांना आता काम करणारा आमदार पाहिजे. लोकांना माहित आहे सत्ता महायुतीची येणार आहे, महायुतीच्या सत्तेच्या काळात विरोधातला आमदार दिला तर ते चुकीचं आहे. आणि आमचे नेते अतुल बाबा सुद्धा लोकांच्यापर्यंत गेले, लोकांना भूमिका समजून सांगितली, म्हणून एवढी जवळजवळ 38,000चं त्या ठिकाणी लिहिलं. आता कराड उत्तरचा विषय असा, कराड उत्तरमध्ये खरं तर 2014ला जे विद्यमान बाळासाहेब पाटील पडले, पण 2014ला असेल, 2019ला असेल, माझ्यामध्ये मनोज घोरपडे आणि बाळासाहेब पाटील अशा आमच्या तिरंगी लढती झाली. आणि यावेळी आमचे नेते देवेंद्र फडणवीस सांगितलं की धैर्यशील कदम तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, तुमच्यावर जिल्ह्याची जबाबदारी आहे, तुम्ही एक आमदार नाही आणायचा, तुम्ही स्वतः आमदार नाही व्हायचं, तुम्ही 8 आमदार निवडून आणायचे. आणि म्हणून आम्ही मनोज घोरपडेंचं नाव पुढे केलं आणि त्याचवेळी माझ्यावर जबाबदारी दिली की मनोज घोरपडेंना निवडून आणायची जबाबदारी तुमची आहे. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, मग त्यात काँग्रेसचे पण कार्यकर्ते, सगळ्यांनी शेवटी एक ज्वालामुखी होता, तो स्थिर होता, तो ज्वालामुखी यावेळी फुटला. आज कळलं, आज एकही जिल्हा परिषद गट बाळासाहेब पाटील प्लस नाहीत. आता तुम्हालाच वाटत होतं की मोठं नाव, तुम्हालाच वाटत होतं कारखान्याचे कर्मचारी, परंतु लोकांच्या प्रचंड असंतोष होता. आणि खरोखर मी आज सांगतो, आता आम्ही निवडणूक जिंकली त्या विचारानं लोकांचं काही काम केलं
हे कराड उत्तरचं श्रेय तुम्ही स्वतःला घेताय.
नाही. माझ्याकडे स्वतः नाही, आमच्या सगळ्या टीमकडे आहे. माझे कार्यकर्ते आहेत, मनोज घोरपडेंचे कार्यकर्ते आहेत, आमचे रामकृष्ण वेताळ साहेब आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, उंडाळकर गटाचे कार्यकर्ते आहेत, अजित पवार दादांचे कार्यकर्ते आहेत, आमचा हे जो शिवसेनेचे काही कार्यकर्ते आहेत, आमचा हा जो विजय आहे हा कलेक्टिव्ह विजय आहे. आम्ही कुठेही मान अपमान पाहिला नाही. त्या ठिकाणी जाऊन आम्ही इथं परिवर्तन कसं करू आणि एक आमदार भाजपला कसं मिळत यामुळे, आणि मनोज घोरपडेंनी सुद्धा खूप ताकद लावली, प्रयत्न केला, पाया पडले, विकासाला निधी आणला, मोतीबिंदूचे 18,000 लोकांचं ऑपरेशन केलंय, जवळजवळ 20,000 लोकांना आम्ही बांधकाम कामगार रजिस्टर केले त्या मतदारसंघामध्ये, प्रचंड काम केलंय, सगळ्या योजना पोहोचवल्या, त्यामुळे तिथं ते परिवर्तन झाले.
कराड उत्तरमध्ये तुम्ही उमेदवार असता तर मताधिक्य जास्त मिळालं असतं असे.
दादा दादा.
नाही, मी थांबायचा निर्णय घेतला होता आणि तो निर्णय म्हणजे दबावाने कुठलाच घेतला नव्हता. तो निर्णय मी मनाने स्वतः घेतला होता की चला मला मला स्वतःला नाही निवडून येता येणार, कारण तिरंगी लढत होती, आपणच थांबूया म्हणजे कोण बंडखोरी करायचा प्रश्न येत नाही. आणि निवडणूक उभं राहिलं तर मतं पडली असती, पण आता आम्ही निर्णय घेतला होता मनोज दादा.
दादा, वोट जिहादचा बऱ्याच ठिकाणी
मुस्लिम समाजातील काही लोकांच्या माझ्या भेटी झाल्या. मी कराड उत्तर पुरतं सांगायचं म्हटलं तर कराड उत्तरमधल्या मुस्लिम समाजाने आम्हाला मतदान दिलेलं आहे, कारण मी तिथं डिटेल बघितलं. वोट जिहाद हे काही साताऱ्यात लागू झालेलं दिसत नाहीये. जरी आदरणीय आदित्यनाथ योगींची सभा झाली, म्हणजे चांगली सभा झाली, तरी सुद्धा मुस्लिम समाजानं असं ठरवलं की इथं दुसरी जी पार्टी आहे विरोधात ती फक्त थापा देणारी पार्टी आहे आणि शेवटी त्यांचे पण काय प्रश्न आहेत ते जर सोडवायचे असतील तर आमदार सत्तेत पाहिजेत आणि आम्ही सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करणार.
जरांगे पाटील फॅक्टर चालला का नाही चालला, काय मत आहे त्यांचं?
नाही, आदरणीय जरांगे पाटील साहेब हे मराठा समाजाचे नेते आहेत, परंतु आत्ताच्या सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला जवळ केलं, कारण समाजाचा कुठलाही माणूस असू दे, माझ्या समाजाची प्रगती कशात होती, माझ्या समाजाचं हित कशात आहे, हे शेवटी राजकारण. समाजाचा प्रश्न वेगळा आहे, राजकारण वेगळं आहे. आणि गेल्या वेळी थोडं लोकसभेला झालं, परंतु लोकांच्या लक्षात ते आलं आणि लोकांनी ती चूक सुधारली. त्यामुळे जरांगे पाटील साहेब मराठ्यांचं काम करते, ते आदरणीय आहेत, इथून पुढं पण त्यांनी करावं, आम्ही पण त्यांना मदत करणार, परंतु राजकारण वेगळं आणि समाजाचं काम वेगळं.
ते मुख्यमंत्र्यांनी असं म्हणजे ऐकायला मिळतंय, असं जाहीरपणे नाही आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी जरांगे पाटलांना आश्वासन दिलंय की आम्हाला एकदा तुम्ही मदत करा, सत्तेत आल्यानंतर आम्ही मराठ्यांना कुठे ना ओबीसीतून जरूर आरक्षण देऊ.
ते माझ्या नाही ऐकण्यात. दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता तुम्हाला आता गंमत, या सरकारला विरोधी पक्ष नेताच नसेल आता.
हो, आता त्या सरकारमध्ये.
नाही, लोकशाहीला घातक असं वाटतं का की बा पैसा बंडलशाही करून सत्ता
नाही, त्याला ते डॉक्टर
देणार देणार.
मिळवली?
बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेले, त्याच वेळी त्यात लिहिले किती लोक आली पाहिजेत तर विरोधी पक्ष नेता. केंद्रामध्ये 2014 ते
24 पर्यंत.
2024 पर्यंत विरोधी पक्ष नेताच नव्हता. त्यामुळं आता महाराष्ट्रात पण तसं होण्याची शक्यता आहे.
चालेल.